मी मुख्यमंत्री असताना कदाचित देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री असेल.
उद्धव
देशातला पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री मूर्खमंत्री. हे धोंड्या, उद्धव ठाकरे फडतूस, मी फडतूस स्वतःला म्हणून घेतो.
उद्धव
तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना. आज सुद्धा उद्धव ठाकरे शून्य आहे ना, पुन्हा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होणारच. तसा मी काय पागल नाहीये. हे धोंड्या, मला एका गोष्टीची लाज एवढ्यासाठी वाटते, कारण मित्राला दगा देणारा आमचं हिंदुत्व असूच शकत नाही आणि जो मित्राला दगा देतो तो हिंदूच असू शकत नाही. पण ज्याला डोकंच नाही ते डोकं कुठलं आणि पाय कुठले हेच कळत नाही, त्याचं करायचं काय हा मोठा प्रश्न आहे.
उद्धव.
बिंडोक माणसाचं करायचं काय हा प्रश्न आहे. मला नाही आबरू, मी कशाला घाबरू? मी जगाच्या पाठीवर जातच नाहीये. मी
उद्धव ठाकरे भाषण करत असताना कधी काय बोलतील काहीच सांगता येत नाही. कधी ते स्वतःला मूर्खमंत्री म्हणवून घेतात तर कधी स्वतःलाच फडतूस देखील म्हणवून घेतात. कुठे ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे धारधार शब्द आणि कुठे हे बायकी टोमणे. कुठला तरी नकली सर्वे करवून आणून स्वतःला बेस्ट सीएम यांनी घोषित केलं होतं. चहा बिस्किट आणि एच एम व्ही पत्रकारांना पाकिटं पोहोचवून स्वतःची स्तुती करवून घेतली. इतरांना अत्यंत हीन दर्जाचं बोलून उद्धव ठाकरे यांनी स्वतःच हसं करून घेतलेलं आहे. असंच जर चालू राहिलं तर महाराष्ट्रातील अनेक वाहिन्यांवरचे विनोदी कार्यक्रम धडाधड बंद होतील आणि त्याऐवजी उद्धव ठाकरे यांचे विनोदी भाषणं ऐकवले जातील, दाखवले जातील. स्वतः मागच्या दाराने नरेंद्र मोदी यांच्या कृपेने आमदार बनलेले उद्धव ठाकरे नरेंद्र मोदी यांच्यावरच कृतघ्नपणे अत्यंत वाईट पद्धतीने खालच्या पातळीला जाऊन टीका करतात आणि यामध्ये त्यांना धन्यता वाटते. खरं तर उद्धव ठाकरे आणि नरेंद्र मोदी अशी तुलना होणे शक्यच नाही. नरेंद्र मोदी यांनी आज जे स्थान स्वतःचं निर्माण केलेलं आहे ते स्वतःच्या कर्तृत्वाने आणि मेहनतीने निर्माण केले आहे. उद्धव ठाकरे तर स्वतःच सांगतात की बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाव्यतिरिक्त माझं काहीही स्थान नाही, मला काहीच किंमत नाही आणि ही गोष्ट उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे कबूल देखील केलेली आहे. उद्धव ठाकरे यांच्या इतर कोणत्या गोष्टीवर विश्वास असो किंवा नसो, या गोष्टीवर मात्र शंभर टक्के सगळ्यांचा विश्वास असणारच. लवकरच विधानसभा निवडणुकांचा प्रचार सुरू होईल आणि तेव्हा महाराष्ट्राचं आणखी मनोरंजन होईल. ते मनोरंजन अनोख्या ढंगात आम्ही तुमच्या समोर आणणारच आहोत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा MAHA PRAPANCH प्रमाणेच भरपूर सबस्क्राईब करा, भरपूर प्रेम द्या, आशीर्वाद द्या आणि पाठिंबा देखील द्या. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी खूप आतुर झालेला आहे, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.